नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. तर सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ. या गप्पा मारायला सर्वांनी. झाली का जेवण वगैरे सर्वांची मित्रांनो? या गप्पा मारायला सर्वांचं खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. आप्पा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे आप्पा तुमचं? धन्यवाद आप्पा लाईव्हला जोडल्याबद्दल. जेवण झालं का दादा? हो जेवण झालं आप्पा, जेवण करूनच बसले आता. तुमचं झालं का जेवण आप्पा? आणि आपला व्हिडिओ जर पाहिला नसेल तर व्हिडिओ जाऊन पहा चॅनलला. आज व्हिडिओ तुम्हाला काल तसं बोललो की आज आपला गणपती बाप्पांचा विसर्जनाचा व्हिडिओ मी अपलोड करणार होतो आज संध्याकाळी 5:30 वाजता. तर पाहिलं नसेल तर जाऊन पहा नक्की. सिंपल कपल नमस्कार. आप्पा जेवण झाले? हो. काय जेवलात आप्पा आज? काय मेनू होता आज? स्पेशल काय मेनू होता का आज आप्पा? आणि आपला व्हिडिओ जर पाहिला नसेल तर चॅनलला जाऊन पहा नक्की आप्पा. 5:30 वाजता अपलोड केलेला आहे मी आज संध्याकाळी. आणि या गप्पा मारायला सर्वांनी. झाली का जेवण वगैरे सर्वांची मित्रांनो? काय आज मांसाहार? अरे वा, आज मांसाहार का दादा? केलं का चालू तुम्ही मांसाहार आता? अजून दसऱ्यापर्यंत लोक खात नाही काही काही, शक्यतो काही काही खातात, काही काही नाही खात. तुम्ही नाही पकडीत का दसऱ्यापर्यंत असं काही? हर्षू फॅमिली नमस्कार. प्रवीण दादा हाय दादा, नमस्कार प्रवीण दादा, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. झालं का जेवण वगैरे प्रवीण दादा तुमचं? आणि अजून कोणी नवीन आलं असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करा, म्हणजे कमेंट केल्यावरती आपल्याला समजेल. आणि आज आपल्या चॅनलला गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा, आमच्या घरच्या गणपती बाप्पांचा विसर्जनाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, तर जाऊन पहा कोणी पाहिलं नसेल तर. आज शेवट, आज शेवट म्हणजे <laughs> म्हणजे आजचे दिवस खाली आहे का असं म्हणायचं आहे का आप्पा? संतोष दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे संतोष दादा? प्रवीण दादा जेवण झालं दादा. अच्छा, काय खाला आज दादा? प्रवीण दादा आज काय मेनू होता तुमचा? आणि नवीन कोणी आला असेल तर चॅनलला कमेंट करा. <clears throat> चॅनलला कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही नवीन कोणाला येते. आजचा व्हिडिओ पाहिला, नमस्कार दादा. करिअप्पा नमस्कार. आप्पा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आणि करिअप्पा तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल आपला तर व्हिडिओ जाऊन पहा चॅनलला. गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा, आमचा घरच्या गणपती बाप्पांचा विसर्जनाचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे 5:30 वाजता आता. आणि करिअप्पा तुमचं झालं का जेवण? राणीताई हॅलो, नमस्कार राणीताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपला, कारण डेली लाईव्ह असतो, तुम्हाला डेली लाईव्हला येता येईल आपल्या. कुठून आहात आपण राणीताई? संतोष दादा लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद संतोष दादा, असंच प्रेम असू द्या लाईव्हच्या माध्यमातून. राणीताई नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार राणीताई, कुठून आहात आपण? तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. सुनील दादा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सुनील दादा रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती आपल्या. झालं का जेवण आप्पा? मस्त बनवला आहे व्हिडिओ, धन्यवाद धन्यवाद आप्पा. <laughs> दरवर्षी असंच असतं आपलं, आगमनाचा व्हिडिओ आणि विसर्जनाचा व्हिडिओ दरवर्षी असतो आपला. करिअप्पा दादा लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद करिअप्पा दादा, असंच प्रेम असू द्या लाईव्हच्या माध्यमातून. सुनील दादा जय शिवराय, जय शंभूराजे. सुनील दादा झालं का जेवण तुमचं? तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. विठ्ठल दादा गुरव एक मराठा लाख मराठा दादा, एक मराठा लाख मराठा, स्वागत आहे तुमचं सुद्धा विठ्ठल दादा. आणि नवीन चॅनलला जर कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी प्रथमतः चॅनलला व्हिजिट करा. आमची कॉमेडी कपल व्हिडिओ असतात मित्रांनो, नक्की आवडतील तुम्हाला. आणि आवडलेच तर काय करायचं आहे, फक्त आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. प्रवीण दादा रानभाजी, आंबाडा भाजी, अच्छा रानभाजी ऐकलेलं आहे बरं का, पण अजून कधी पाहिली नाही बरं का प्रवीण दादा, रानभाजी कशी असते ते. राणीताई 6 नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद राणीताई, खूप खूप धन्यवाद तुमचं. तुम्ही कुठून आहात आपल्याला सांगितलं नाही. विठ्ठल दादा जेवण जेवण झाले विठ्ठल दादा, तुमचं झालं का जेवण विठ्ठल दादा? राणीताई मी संभाजीनगरमधून आहे. अरे वा, मस्त मस्त ताई, तुमचं स्वागत लाईव्हवरती. आणि चॅनलला जर आपल्या व्हिजिट केली नसेल तुम्ही तर चॅनलला व्हिजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते आणि मोठे ब्लॉगसुद्धा असतात ते. आजच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आत्ताच अनंत चतुर्दशी झाली, गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, तर त्याच उद्देशाने आमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं कसं विसर्जन केलं याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलला सोडलेला आहे 5:30 वाजता, तर जाऊन पहा जर कुणी पाहिलं नसेल तर. आप्पा जेवण झालं का वहिनी? वहिनींचं जेवण झालं का? झालं जेवण. विठ्ठल दादा जय शिवराय दादा, जय शिवराय, जय शंभूराजे सर्वांना. विठ्ठल दादा तुम्ही कुठून आहात? तुम्ही सुद्धा चॅनलला नवीन दिसताय आपल्या, आणि नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण कुठून बोलताय ते सुद्धा सांगा, म्हणजे आपल्याला समजतं की कुठून कुठून लोक आपल्या लाईव्हला जोडले गेलेले ते.
सुनील दादा कुठून आहात दादा? सुनील दादा, मी राजगुरुनगर, पुणे जिल्हा. तुम्ही कुठून बोलताय सुनील दादा? राणीताई होते, माझ्या पण चॅनलवर येत जा सगळे. नक्कीच नक्कीच राणीताई, तुमचा जर चॅनल असेल तर आपल्या एका शॉर्ट्स व्हिडिओला एक कमेंट करा आणि त्या कमेंटच्या मार्फत आम्हाला तुमच्या चॅनलपर्यंत पोहोचता येईल. कसले व्हिडिओ असतात ते राणीताई, एकदा कमेंटमध्ये सांगा आपल्या लाईव्हवरती. आणि सर्वांनी आपल्या राणीताईंच्या चॅनलला सुद्धा जाऊन व्हिजिट करा. कसले व्हिडिओ असतात ते राणीताई तुमचे? आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. ज्यांनी कोणी नकळत चुकून लाईव्हला लाईक करायचं राहून गेलं असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला व्हिजिट करा. आजच गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की सर्वांनी व्हिजिट करा. विठ्ठल दादा, काय गावडेवाडी, गावडे, अच्छा गावडेवाडी, तुम्ही आंबेगाव तालुक्यातनं बोलताय का? गावडेवाडी, आदर्श गावडेवाडी, आदर्श पुरस्कार भेटलेला आहे गावडेवाडीला, तिथनंच बोलताय का विठ्ठल दादा गावडे तुम्ही? आणि पंकज दादा हो म्हणतात ते. पंकज दादा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. नवीन असाल तर व्हिजिट करा चॅनलला आणि सबस्क्राईब करून घ्या. डेली लाईव्हचा टायमिंग आपला रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी ते 10 वाजेपर्यंत लाईव्हचा टायमिंग असतो, तर लाईव्हला सुद्धा सर्वांनी येत जा. राणीताई तुमच्या चॅनलचे नाव सांगा. हो तेच विचारलं राणीताईंना. राणी तुपे आहे माझ्या चॅनलचं नाव. अच्छा ओके, म्हणजे जे दिसतंय आपल्या लाईव्हवरती तर तेच नाव आहे त्यांच्या चॅनलचं. सर्वांनी व्हिजिट करा. आणि कोणत्या प्रकारचे व्हिडिओ असतात ते सुद्धा सांगा की आपल्याला. विठ्ठलदादा गावडे येस म्हणतात ते. अच्छा ओके विठ्ठलदादा, मग सध्या कुठं तुम्ही गावडेवाडीमध्येच आहात का बाहेर कुठे आहेत कामानिमित्त? सध्या काय करताय आणि तुम्ही विठ्ठलदादा? आम्ही राजगुरुनगरवरून बोलतोय, जवळच आहे आपण. तुमचा आंबेगाव तालुका, आमचा खेड तालुका, जवळजवळ शेजारी शेजारी धर्म आहे आपला. करिअप्पा दादा काय माझे आले, काय कुठे गेले ते? काय माझे आलो एकटा जाणार एकटा कशासाठी मग? आटापिटा का निवडाव्या वाकड्या वाटा, कोणी लुटले त्यांनी आपले काय लाटले होते, त्यांच्या नशिबी त्याला ते भेटले का करावी खंत, उगी मुळी नव्हतेच जे आपले होते ते दुसऱ्यांचेच. बरोबर आहे दादा, करिअप्पा दादा खूप छान कमेंट केली. जर्नी विथ काय अर्पिता, अर्पिता ताई तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या नाशिकवरनं बोलताय. अरे वा, धन्यवाद अर्पिता ताई, धन्यवाद, स्वागत आहे तुमचं. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन आहात त्याबद्दल तुमचं प्रथमतः स्वागत करतो मी. आणि चॅनलला व्हिजिट करा आपल्या, आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते अर्पिता ताई, आणि नक्की तुम्हाला आवडतील. आवडलेच तर फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपला डेली लाईव्ह असतो रात्रीचा, तर लाईव्हला सुद्धा येत जा. आणि तुमचं जर चॅनल असेल तर एका व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे त्या कमेंटच्या मार्फत आम्हाला तुमच्या चॅनलपर्यंत पोहोचता येईल. करेपदा फक्त माझे म्हणून ते जपले, बरोबर आहे करेपदा. विठ्ठलदा आपले पत्ता सांगा. राजगुरुनगर दादा, राजगुरुनगर तुम्हाला माहीत असलं दादा, तुम्ही गावडेवाडीचे म्हटल्यावरती. पंकज दादा काय नाशिककर आम्ही पण. अरे वा, तुम्ही सुद्धा नाशिकवरनं बोलताय, धन्यवाद धन्यवाद. अर्पिताताई सुद्धा नाशिकवरनं बोलताय, तुम्ही सुद्धा नाशिकवरनं बोलताय, स्वागत तुमचं, तुमचं सुद्धा स्वागत. तुम्ही सुद्धा नवीन चॅनलला जोडलात पंकज दादा, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या डेली लाईव्ह असतो रात्रीचा. आणि आजच मी चॅनलला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपला 5:30 वाजता गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा, तर नक्की पहा सर्वांनी. आणि ताई डेली रुटीन व्लॉग सगळ्यांची व्हिडिओ टाकते. अच्छा, ओके ओके राणीताई, नक्की. तर एक व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे त्या कमेंटच्या मार्फत आम्हाला तुमच्या चॅनलपर्यंत पोहोचता येईल. राणीताई, एक आमच्या चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला जाऊन एका व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे त्या कमेंटच्या मार्फत आम्हाला तुमच्या चॅनलपर्यंत पोहोचता येईल. नक्कीच तुमच्यासुद्धा चॅनलला व्हिजिट करणार आपले लाईव्हमध्ये सर्व फॅमिली मेंबर. सुनीलताई, पुणे जिल्हा मावळ तालुका आंदर मावळ भागात सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आंदर मावळ आहे. अच्छा, मावळ तालुक्यातनं बोलताय का? अरे वा मस्त. <clears throat> मावळ तालुका म्हटलं तर खूप निसर्गरम्य वातावरण, निसर्गाने नटलेला पूर्ण प्रदेश मावळ तालुका आपला, खूप छान आहे मावळ तालुका. सुनील दादा धन्यवाद लाईव्हला जोडल्याबद्दल. प्रथम दादा चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला डेली लाईव्हला येता येईल आपल्या. आनंद दादा नमस्कार, दादा वहिनी नमस्कार, आनंद दादा नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे आनंद दादा? लिमिटेड एडिशन दादा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे तुमचं? पंकज दादा ओके. राणी मॅम तुम्ही चॅनल नेम द्या, त्या व्हिडिओवर कमेंट करून तेवढं सगळे फॉलो करू. नक्कीच नक्कीच पंकज दादा, नक्कीच राणीताईंच्या व्हिडिओला नक्कीच चॅनलला सबस्क्राईब सर्वांनी व्हिजिट करा. अर्पिताताई काय म्हणतात ते? अर्पिताताई नक्कीच नक्कीच अर्पिताताई, तुमचं जर चॅनल असेल आता तुमचं नावावर नंतर मला वाटतं तुमचं चॅनल असेल म्हणून जर्नी विथ अर्पिता असं तुमचं नाव दिसतंय आपल्याला, तर नक्कीच तुमचं जर चॅनल असेल तर आपल्या एका व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे त्या कमेंटच्या मार्फत लगेच तुमच्या चॅनलपर्यंत आम्हाला पोहोचता येईल. आणि अर्पिताताई तुमचं झालं का जेवण वगैरे? लिमिटेड एडिशन येतो जाऊन काय पटकनी कुठं कुठं निघाले गप्पा करायला? नक्कीच नक्कीच लिमिटेड दादा, नक्की या तुम्ही पुन्हा. कुठं निघाले पण ते तर सांगा आम्हाला. राणीताई पेमेंट येतो का दादा तुम्हाला? राणी अजून तर नाही पेमेंट, अजून नाही आहे, अजून प्रोसेस चालू आहे आपली, अजून पेमेंट चालू नाही झालं आपल्याला. नक्कीच होईन, सर्वांचा आशीर्वाद आपल्या चॅनलला मिळाला तर नक्कीच होईन ते सुद्धा. आणि काय पंक म्युझिक शॉर्ट्स, जय शिवराय दादा, पंक दादा जय शिवराय, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. आणि चॅनलवरती नवीन आहात त्याबद्दल तुमचं स्वागत आपल्या लाईव्हवरती. आणि नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि डेली लाईव्हला येत जा. डेली लाईव्ह असतो माझा रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी ते 10 वाजेपर्यंत लाईव्ह चालतो आपला.
कुठून आहात आपण पंक दादा? तुमचंसुद्धा यूट्यूबला चॅनल आहात का? चॅनल असेल तर सांगा आपल्याला. नवीन सुरुवात आहे आमची. अच्छा अर्पिताताई, नक्कीच नक्कीच नवीन सुरुवात. तुम्हाला तर एक सजेशन देतो, म्हणजे थोडक्यात नवीन असाल तरी व्हिडिओ आणि कंटिन्यू व्हिडिओ टाकत जा, अपडेट राहत जा, म्हणजे आपोआप चॅनलचा ग्रोथ वाढत जाईल. आणि अर्पिताताई, आणि एक व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे त्या कमेंटच्या थ्रू तुमच्या चॅनलपर्यंत आम्हाला पोहोचता येईल. करिअप्पा दादा, गणपती विसर्जनचा व्हिडिओ बघितला दादा, खूप छान आहे. धन्यवाद धन्यवाद करिअप्पा दादा, धन्यवाद. दरवर्षी असतो माझा व्हिडिओ, गणपती बाप्पांच्या आगमनाचा सुद्धा व्हिडिओ असतो आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा सुद्धा व्हिडिओ असतो. तर राजीव दादा, आम्ही इचलकरंजीकर, जिल्हा अमेरिका, तालुका दुबई. अरे वा, तुमचं सुद्धा स्वागत आजीम दादा. थेट तुम्ही दुबईवरनं जोडला गेलात आपल्या लाईव्हवरती, धन्यवाद. <laughs> पंकज दादा काय म्हणते, राणीताई पेमेंट अजून येत नाही चॅनल मॉनिटाईज झाल्यावर शिवाय. हो बरोबर आहे पंकज दादा आणि राणीताई, चॅनल मॉनिटाईज व्हावं लागतो, त्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतात. प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कामाला कष्ट घेतल्याशिवाय फळ मिळत नाही. तसंच यूट्यूबवरती सुद्धा आहे, भरपूर लोकांचा समज असतो की यूट्यूबवरती पैसे भेटतात, हे भेटतात, ते भेटतात, पण ते सर्व ठीक आहे, बरोबर आहे, पण खूप कष्ट असतात त्याच्यामागं, खूप कष्ट घ्यायला लागतात तेव्हा कुठं फळ मिळतं. पंक दादा जय शिवराय. म्हणलं लक्ष कुठे आहे? म्हटलं की पंक दादा जय शिवराय, जय शंभूराजे. आपला लाईव्ह चालू झाले झाले आपला तोंडातून वाक्य असतं की जय शिवराय जय शंभूराजे सर्वांना. आणि तुमचा जेव्हा पहिलं कमेंट आली तेव्हा सुद्धा मी बोललो जय शिवराय जय शंभूराजे, कारण जय शिवराय जय शंभूराजे बोलायला कुठलीच हे नाही आहे. अजिम दादा वहिनी कुठे आहे? वहिनींचं काम चालू आहे अजिम दादा. राणीताई माझी पण लाईव्ह असते 10:30 PMच्या नंतर. अच्छा, 10:30 नंतर तुमच्या लाईव्ह असते का? ओके, नक्कीच नक्कीच विजिट करू तुमच्या लाईव्हला सुद्धा. फक्त तुम्ही एक कमेंट केली का नाही आपल्याला ते सांगा, कमेंट करा एक, म्हणजे त्या कमेंटच्या मार्फत तुमच्या चॅनलला लगेच पोचता येईल. कारण यूट्यूबवरती सर्च मारलं आपण ना, तर तुमचं नाव दिसतंय राणी तुपे, तर असं सर्च मारलं तर काय म्हणता येईल, चॅनल शोधायला भरपूर वेळ जातो. कधी कधी चॅनल दिसतसुद्धा नाही. नवीन जर चॅनल असेल तर दिसतच नाही नवीन चॅनल. त्यामुळे म्हटलं मी की एक कमेंट करा, म्हणजे त्या कमेंटच्या थ्रू लगेच तुम्हाला पोचता येईल. पंकज दादा 4000 वॉचिंग होर्स लागत ताई. हो बरोबर आहे, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉचिंग रेट हा लागतो यूट्यूबवरती चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी. बरोबर आहे पंकज दादा, तुम्हाला सुद्धा माहिती, तुमचं सुद्धा चॅनल आहे का पंकज दादा? तुम्हाला माहिती म्हटली होती, तुम्ही माहिती देताय राणी ताईंना एवढी म्हटलं, तुमचा सुद्धा चॅनल असेल माझ्या अंदाजे तरी. शिवाजी दादा नमस्कार घ्यावा हिंगोलीकरांचा. जय शिवराय जय शंभूराजे दादा, जय शिवराय जय शंभूराजे, तुमचं सुद्धा स्वागत शिवाजी दादा. या जेवण करायला. अच्छा जेवण करताय का दादा? जेवा निवांत जेवा, आमचं झालेलं आहे जेवण, आम्ही जेवण करून लाईव्हवरती बसतो.
दादा, आज काहीतरी चेंज दिसत आहे, तुम्ही सांगा काय चेंज आहे लाईव्हला? लाईव्हला काय चेंज आहे दादा आज? तुमचा चेंज आहे, बाकी काय? तुमचा DP change दिसतोय आम्हाला. <laughs> राणीताई, पंकज दादा, हो माहिती आहे. अच्छा, हो माहिती आहे. भरपूर प्रकार म्हणजे आता भरपूर लोकांना माहीत झालेलं आहे की हा सबस्क्रायबर आणि 4000 वॉचिंग रेट हा कंपल्सरी पूर्ण करावा लागतो, त्यानंतरच आपलं चॅनल मॉनिटाईज होतो. आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर सुद्धा भरपूर कष्ट असतात मित्रांनो, की असं नाही की चॅनल मॉनिटाईज झाला मग आपल्याला.